सुरुवाती सुरुवातीस माझे स्नेही मला विचारित असत, अरे हा कसला विषय निवडला आहेस रे? देवाने एवढी तीक्ष्ण बुद्धिमत्ता दिलीये, ती अशी का कुजवणार आहेस? मी अर्थात त्यांना काहीच उत्तर देऊ शकलो नाही किंवा माझ्या निवडीचं समर्थनही करू शकलो नाही. समर्थन या शब्दातच बचावाचा थोडासा अंश येतो, नाही का? उतारावरून पाणी वाहतं कारण तो पाण्याचा गुणधर्मच आहे. तेव्हा मला या विषयाची आवड निर्माण झाली कारण तो माझा स्वभाव धर्मच आहे. यापेक्षा जास्त काय सांगणार? शरीराचे गुणधर्म जसे वंश परंपरेने चालत येतात तसेच मनाचेही येत असावेत. आमच्या घराण्यात या जरा आडबाजूच्या वादग्रस्त विषयांचा अभ्यास गेल्या दोन तीन पिढ्या तरी चालू आहेच. माझ्या आठवणीत माझ्या आजोबांना त्या विषयाची खूपच आवड होती. वडिलांना तितकी नसली तरी विषयाचं महत्त्व समजत होतं. आजोबांच्या ग्रंथसंग्रहात वडिलांनी काहीच भर घातली नसली तरी त्यांचं जतन मात्र मनापासून केलं. मी दहा अकरा वर्षाचा असताना आजोबा निवर्तले. त्यांचा मृत्यू माझ्या डोळ्यासमोर झाला नाही, हॉस्पिटलमध्ये झाला. शेवटचे दोन तीन महिने ते हॉस्पिटलमध्येच होते. आम्हा लहान मुलांना अर्थात त्यांना भेटायला नेण्यात आलंच नाही. आता एक गोष्ट खटकते, अगदी अंत्यदर्शनासाठी सुद्धा आम्हाला नेलं नाही. आजोबांचं शरीर परस्पर स्मशानभूमीवर नेण्यात आलं असावं. त्या दिवसात मोठीच चमत्कारिक गोष्ट. एकदा वाटतं तेच बरं आहे. मृतदेहावरचे संस्कार पाहताना लहान मुलांच्या मनाची अवस्था काय होत असेल. पण मग दुसरा विचार मनात येतो, त्यांना असं लपेटून खोट्या सुरक्षिततेच्या कवचात कशासाठी ठेवायचं? जीवनाची सत्य सुरुवातीपासूनच पाहू देत की, कारण शेवटी ते कोणाला टळलं आहे. पण छे, मी सांगायला निघालो काय आणि भरकटत पोचलो कुठे? हे मरणाचे अभद्र विचार कशासाठी? पण हल्ली हे असंच होतं. प्रत्येक विचार ही काळी कड घेऊन येतो. पण सुरुवातीस असं नव्हतं. मी जेव्हा आजोबांची टाचण वाचली तेव्हा मला ते एक आव्हानच वाटलं होतं. तेव्हा पण असं नको, सर्व काही क्रमवार सांगायला हवं. तर मग माझं घराणं. वडील हे आजोबांचे एकुलते एक पुत्र. आजोबांची संपत्ती गडगंज होती. तिच्यात वडिलांनी भर घातली नाही, पण ती कमीही होऊ दिली नाही. मला तर काही काही वेळा वाटतं वडिलांनी आजोबांच्या पैलाही हात लावला नाही. सुरक्षितपणे गुंतवलेली ती रक्कम नजरेआड दर वर्षाला वाढतच होती. आणि माझ्या वयाच्या तेविसाव्या वर्षी माझे वडील निधन पावले. तेव्हा मी नुसता सुखवस्तूच नव्हे तर चांगला श्रीमंत झालो होतो. तोपर्यंत माझं शिक्षण पूर्ण झालं होतं, फिलॉसॉफी एम ए.
अगदी आवश्यक असेल तरच माणूस काम करतो, म्हणजे धंदा, व्यवसाय किंवा नोकरी द्रव्यार्जनाकरिता. मला पोटापाण्याची ददात नव्हती. मी नोकरीचा कधी विचार देखील केला नव्हता. मी एकटा होतो. माझ्यावर कोणाचीही जबाबदारी नव्हती. मी कोणाचाही बांधील नव्हतो, ताबेदार नव्हतो. त्या क्षणी कोणताही जीवनक्रम निवडण्याचं मला स्वातंत्र्य होतं. मी हाच विषय का निवडला? घराची साफसफाई करता करता रहस्यमय रीतीने एकाएकी हातात आलेल्या आजोबांच्या टाचणांचा परिणाम. इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करून दाखवण्याची, काहीतरी वेगळं आयुष्य जगायची आंतरिक इच्छा. मी वर सांगितलंच आहे, मला याचं कारण सांगता यायचं नाही. कोणतं तरी अनामिक अगम्य आकर्षण मनावर कार्य करीत होतं हे नक्की. ती सर्व दुपार मी माळ्यावरच्या त्या आडगळीच्या खोलीतच काढली. भोवती आजोबांच्या टाचणांचा, ग्रंथांचा, पुरातन हस्तलिखितांचा पसारा पडला होता. त्यांच्यावरची फडकी कितीतरी वर्ष, दशके उलगडली गेली नव्हती. आधीचेच ते पुरातन ग्रंथ, ती प्राचीन हस्तलिखिते स्वतःच्या रसात आणखीनच मुरली होती. खोलीभर एक उग्र कडवट दर्प पसरला होता. केवळ जुन्या कागदांचा? मला तसं वाटत नाही. कारण काही कागदांवर, काही पोथ्यांवर, काही हस्तलिखितांवर हळद, कुंकू, चंदन, गंध, शिंपीचंद, बुक्का, गुलाल इत्यादींचे डाग होते. काहींवर द्रव्य पदार्थाच्या वाळक्या खुणा होत्या. या पूजा कोठे कोठे झाल्या होत्या? दिवसाच्या स्वच्छ प्रकाशात की समईच्या मंद प्रकाशात की मशालीच्या फडफडत्या प्रकाशात? हवा मोकळ्यावरची खेळती होती का बंद खोलीतील होती का खोलवरच्या तळघरातील कुंद आणि कोंडलेली होती? आणि पूजक असे स्वस्थपणे पद्मासन घालून हात जोडून शांतपणे मंत्र पुटपुटत होते की तार स्वरात ओरडत होते का सर्व भान विसरून थया थया नाचत होते? आणि प्रसाद काय होता? एखादं फळ का शिजवलेलं एखादं जिन्नस का आणखी काही? पहा, कल्पना एकदा भरकटत चालली की त्याला पायबंद राहत नाही. यावरूनच उर्मिलाचा आणि माझा अनेकदा वाद झाला आहे. पण हो, उर्मिलाबद्दल, माझ्या पत्नीबद्दल मी काहीच सांगितलं नाही अजून, नाही का? उर्मिला माझी पत्नी, तिची व माझी ओळख सिटी लायब्ररीत झाली. विविध संदर्भ ग्रंथांसाठी मला तिथे सतत जायला लागायचं. उर्मिलाची मला खूपच मदत व्हायची. या मदतीचं रूपांतर पुढे परिचयात आणि मग प्रेमात झालं. अर्थात मी तसा कोणी साहसी प्रेमवीर नाही हं. उर्मिलाच धीटपणे मनमोकळेपणे वागली नसती तर मला तिच्याशी बोलायचा सुद्धा धीर झाला नसता. तिचे डोळे त्या दिवशी लालसर पाणवलेले दिसत होते, म्हणून मी सहज सहानुभूतीने चौकशी केली. हा पूर का आलाय गंगा जमुनांना?
तिच्या घरची परिस्थिती इतकी ओढगस्तीची आहे, तिला घरी इतका छळवाद सहन करावा लागतो, वरवर पाहणाऱ्याला या गोष्टीची कल्पना तरी कशी येणार? आणि खरोखर मोठी धीराचीच म्हणायला हवी. इतके दिवस मला अगदी थांग पत्ताही लागू दिला नव्हता की. अर्थात तेव्हापासूनच आमचं बोलणं चालणं सुरू झालं. मी ज्या विषयाचं वाचन करीत होतो त्यात तिलाही गोडी उत्पन्न झाली होती आणि तिनेच एकदा माझी मदतनीस म्हणून काम करण्याची इच्छा बोलता बोलता व्यक्त केली. ती अधूनमधून वाड्यावर यायला लागली. तिची प्रत्यक्ष मदत किती झाली हा भाग वेगळा आहे, पण तिच्या सहवासाने मला मात्र कामात उत्साह वाटायला लागला. ही गोष्ट माझ्या अनुभवाची आहे. मग सहज वाटायला लागलं की ही उर्मिला सतत आपल्या सहवासात राहिली तर. अर्थात तिच्या बोलण्या वागण्यावरून माझा सहवास तिला आवडत असावा अशी माझी कल्पना झाली नसती तर मी तिला लग्नाची मागणी घातली नसती. आमचा विवाह झाला. दुसऱ्यांचं सुख न पाहणारे अनेक मत्सरी लोक असतात. अफवांच्या वावड्या उडवण्यात, धुळवड माजवण्याचं कार्य त्यांना चांगलं जमतं. दुसऱ्याच्या सुखात विष कालवण्याचं काम हे लोक हौसेने करतील. माझ्या कानांवर त्यांची मतलबी बोलणी येत नसत असं नाही, पण मी त्यांना कधीच फारशी किंमत दिली नाही. उर्मिलाच्या विवाहपूर्व आयुष्यासंबंधी ते नाना अपगोष्टी बोलत. माझ्यावर ओळख करून घेऊन माझ्या विषयात रस दाखवण्यात, माझी सहानुभूती मिळवण्यात, माझ्याशी विवाह करण्याचा तिचा डाव होता असं ते म्हणत. समजा मी लक्षाधीश असलो, केवळ पैशासाठी कोणी इतकं नीच कृत्य करील? माझा त्यावर विश्वास बसत नाही. कदाचित माझ्यावर उर्मिलाचं खरं प्रेम नाही. तशी वावडी उठवण्यात, मलाच हिनवण्याचा त्यांचा हेतू असेल. उर्मिलाच्या रूपाबद्दल तर शंकाच नाही. माझ्या रूपाबद्दल म्हणाल तर, पण आधी असं सांगा, लोक पुरुषांचं रूप पाहतात की कर्तृत्व? स्त्रिया सुंदर पुरुषापेक्षा यशस्वी पुरुष अधिक पसंत नाही का करणार? रूप काय माणसाच्या हातात असतं का? शरीराचा साचा हा फार वर्षापूर्वी, तुमच्याच नव्हे तर तुमच्या आईवडिलांच्याही जन्माआधी ठरलेला असतो. तो तर कोणीच बदलू शकत नाही. पण माणसाला आपलं मन मात्र अभ्यासाने, वाचनाने, मनाने, साधनेने प्रगल्भ, कुशाग्र, सुसंस्कृत, शक्तिशाली बनवता येतं असा माझा विश्वास आहे. काही काही वेळा वाटतं की या कुरूप दुर्बल शरीराच्या न्यूनगंडातूनच माझं या गूढ पंथाबद्दलचं आकर्षण जन्माला आलेलं नाही ना. शरीराची उणीव धारदार अधिकारी मनाने भरून काढण्याचा तर माझा प्रयत्न नाही ना, कारण माझा हा व्यासंग त्याच विषयातला होता. अनुभवाने उपपत्तींना सिद्ध झालेले शास्त्र डावलून दुर्बोध, जटिल, कठीण, अल्पज्ञानात अशा मार्गांची साधना या ग्रंथातून वर्णली होती.
सर्वांचं एकच निश्चित ध्येय होतं असं काही म्हणता यायचं नाही. मी तर असं म्हणेन की रोजच्या अनुभवातल्या परिचित जगाच्या सीमेवरची ही द्वारं होती. त्या मार्गाच्या अभ्यासकांना, त्या दैवतांच्या पूजकांना, त्या त्या खास साधकांना या द्वारातून नव्या प्रदेशात, नव्या मितीत, नव्या अनुभव विश्वात प्रवेश होता. सपाट मैदान सोडलं की खोल कोसळत गेलेली दरीही लागेल किंवा वरवर चढत गेलेला पर्वतही लागेल. एक धुक्यात तर दुसरं ढगात लपेटलेलं असतं, दिसत नाही. जो तो आपापल्या कलाप्रमाणे आपला मार्ग निवडत असतो. सर्वात समान काही असेल तर हे की पुढचे अनुभव सर्वस्वी अनपेक्षित, रोमांचकारी, थरारक, कधी कधी भीतीदायक व क्वचितच घातकही असतात. प्रयोगांची पायरी गाठायला मला बरेच दिवस लागले. विषयाचा आवाकाच मोठा होता. आजोबांच्या टाचणांनी अभ्यासाची दिशा समजली होती, पण ते तर सर्वात सोपं प्राथमिक काम होतं. शाळकरी मुलगा हिमालय भारताच्या नैऋत्यास आहे एवढ्यावर थांबतो. गिर्यारोहक जेव्हा हिमालयावर स्वारीसाठी निघतो तेव्हा हिमालयाचं खरं जगडव्याळ रूप समोर येतं. त्या खोल दऱ्या, ते उत्तुंग पर्वत, ते विशाल हिमनग, त्या कोसळत्या कपारी. प्रगती फुटाफुटाने जीव मुठीत धरून करावी लागते. माझ्या विषयाला ही उपमा एकापेक्षा अनेक अर्थांनी शोभून दिसेल. माझ्या प्रवेशाची वाट ज्या प्रदेशात जाते तो प्रदेशही असाच निर्जन, ओसाड, थंड आहे. मानवाला तिथे सहज प्रवेश नाही. क्षणभराचं दुर्लक्षही घातकी ठरण्याची भीती आहे. आखीव मार्गावरचं पाऊल रेसभरी बाजूला पडलं तर मानव कोसळत कोणत्या तरी भयान गर्तेत जाईल. त्याच्या भवितव्याचा विचार न केलेलाच बरा. त्या विषयाला हलका फुलका भाग नाही, त्यात मनोरंजनाची शक्यता नाही. सर्वसाधारणपणे त्याची गणना वृक्ष विषयातच होईल आणि सततच्या अभ्यासाचा परिणाम माझ्या स्वभावावर झाल्याखेरीज कसा राहील? इतरांनी म्हणायला नको, मीच म्हणतो. माझा मुळातला काहीसा गंभीर स्वभाव दिवस उलटत चालले तसा अधिकाधिक वृक्ष बनत चालला होता. उर्मिलाला जर या वृक्ष विषयाचा कंटाळा यायला लागला तर मी तिला दोष कसा देऊ? विशेषतः त्यातल्या काही गूढ निर्देशांचा, संदर्भांचा, संकेतांचा अर्थ माहीत नसला तर. आणि अर्थात मी तिला तो सांगणं शक्यच नव्हतं, तिच्यासारख्यांसाठी तर नाहीच. तर मित्रांनो, हा होता चुकलेली वाट नारायण धारप यांच्या भयकथेचा भाग पहिला. या भागात आपण पाहिलं की कथानायकाला गूढ आणि अज्ञात गोष्टींची कशी ओढ आहे. त्याचे आजोबा आणि त्यांच्या पुरातन ग्रंथांनी त्याला या वेगळ्या वाटेवर कसं आणलं हे आपण अनुभवलं. याच प्रवासात त्याची उर्मिलाशी ओळख होते आणि तिचा सहवास त्याला या गूढ प्रवासात अधिक उत्साह देतो. पण या वाटेवर तो एकटा नाही. आणि आता या ग्रंथामुळे कोणती अनामिक शक्ती जागरूक होणार आहे हे आपण कथेच्या दुसऱ्या भागात पाहूयात. या कथेचा दुसरा भाग सोमवारी सकाळी आठ वाजता आपल्या या चॅनलवर येईल.
तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच थरारक कथा ऐकण्यासाठी लगेच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हा पहिला भाग आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला इंस्टाग्रामवरही नक्की फॉलो करा. चला तर मग भेटूयात या कथेच्या दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.